पालकांना सावध राहा. आजकाल मला मी अनुभवलेलं आहे. हॉटेलमध्ये होतो परवा आम्ही जेवायला, तर शेजारच्या टेबलवर आईवडील आणि त्यांचा लहान मुलगा एक 3-3.5 वर्षाचा, तो जेवू देत नव्हता असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी मोबाईल खेळायला दिला मुलाला आणि ते दोघं जेवत बसले. मला ते अवघड वाटलं, चांगलं नाही वाटलं. आईने जीव घालायचं असतं मायेने, भले हॉटेलमध्ये जेवू घाला, आपली ही संस्कृती आहे, ती विसरली. त्याचा तोटा काय झाला की मुलं मोबाईल ॲडिक्ट व्हायला लागलीत लहानपणापासून, स्क्रीन टाईम वाढायला लागला आहे, स्पॉन्डेलिसिस वाढायला लागलेत आणि मुलांच्याकडनं नकळत गेम खेळण्याच्या नादात पैसे जायला लागलेत. म्हणून मी त्या मॅडमना म्हटलं की वहिनी एक काम करू का, 5 मिनटं देणार असाल तर मी एक डेमो देऊ का तुम्हाला, मला डेमो द्यायची सवय आहे. तर त्या म्हटलं का हो, म्हटलं हा मुलगा तुमचं जेवण होईपर्यंत मोबाईल खेळणार नाही ह्याची मी डेमो देतो, तुम्ही जेवण करा शांतपणे. आणि त्या बाळाला घेतलं 1 मिनिट, मोबाईल त्याच्याच हातात, त्याला फक्त मी बडबड गीत असं चुटक्या वाजवत त्याच्याबरोबर म्हणत राहिलो. ते हसायला लागलं, हसता हसता त्यांनी फोन कधी खाली ठेवला त्यालाही कळलं नाही आणि मग तुम्हाला रिस्पॉन्ड करायला लागला. हे पालकांना मला सांगायचं की मुलामध्ये मिसळा, मुलगा मोबाईलमध्ये मिसळला की तुमचं सायबर फ्रॉड धोक्यात आहे. दुसरं, आजोबा घरी, आईवडील कामाला जातात, लहान मुलगा घरी असतो, आजोबा आजी सांभाळत असतात. तर आजोबा आजी हाच अप्रोच ठेवतात नातवा संदर्भात, रडायला लागला की दे मोबाईल, मग ते गेम खेळत बसतं. 13.25 लाख रुपये गेले आठवड्यात एका आजोबाचे गेलेत. नातू केवढा, 7 वर्षाचा, त्याच्या हातनं तो गेम खेळत बसला, त्याला कळलं नाही ते गेममध्ये पैसे मिळतात असं वाटलं, ते मिळत नव्हते, जात होते त्याच्या खात्यातनं. आणि 13.25 लाख झाल्यावर मिनिमम बॅलन्स असा बँकेचा मेसेज आला आणि ते लॉक झालं खातं. नशीब, शेवटचे 1000 रुपये तेवढेच वाचले त्यांचे. इतकं भीषण आहे. तर मुलांना मोबाईल कुठल्या वयात द्यावा ह्याची पण पालकांनी विचार करण्याची गरज आहे. हे जरूर द्या, माझं काही म्हणणं नाही, पण त्याच्याऐवजी मुलांना तुमच्यासोबत ठेवा, गॅलरीत घेऊन जा, टेरेसवर फिरायला घेऊन जा, सकाळी मॉर्निंग वॉकला घेऊन जा, त्याला त्याच्यापेक्षा जग चांगलं आहे हे दाखवा. मोबाईल हे जग नाही आहे, that is a virtual. Real वर्ल्डमधनं तुम्ही त्यांना आणला तर सायबर फ्रॉड थांबण्यासाठी मोठा बदल होईल.